नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये क्लर्क या पदासाठी दोनशे वीस जागेसाठी सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आता या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम काय लागते, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की कारकून सपोर्ट स्टाफ पदाच्या भरतीकरिता आवश्यक सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहे. त्याच खाली बघा, तुम्हाला बँकेचे संकेतस्थळ पण तुम्हाला इथं दाखवलं गेलेलं आहे. आता बघा, अर्जाचा जो तपशील आहे तो कधीपासून सुरुवात होणार आहे यामध्ये संपूर्ण माहिती आहे देण्यात आलेली आहे. बघा, वेबसाईटवर अर्ज भरणे जे की बघा एकोणीस दहा दोन हजार पंचवीस आणि अंतिम दिनांक जर बघितली तर बघा एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. संपूर्ण जे माहिती आहे या पीडीएफ मध्ये देण्यात आलेली आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. आणि ही जी पीडीएफ आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत माझं Telegram चॅनल जॉईन केलेलं नसेल तर बघा Telegram चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा, कारकून सपोर्ट स्टाफ या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय लागते तर बघा तुम्हाला इथं सर्वात अगोदर जर बघितलं तर पदसंख्या दाखवण्यात आलेली आहे दोनशे वीस. किमान वयोमर्यादा जर बघितली तर एकवीस वर्ष आणि कमाल वयोमर्यादा बघा पस्तीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. आता बघा, आवश्यक शैक्षणिक अर्हता काय सांगण्यात आलेली आहे. उमेदवार हा मान्यता प्राप्त विद्यापीठाची किमान पन्नास टक्के मार्कांनी उत्तीर्ण झालेला कोणत्याही शाखेचा पदवीधर अथवा पदव्युत्तर परीक्षा M S C I T किंवा शासन मान्य संस्थेतून संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असावा. बघा, तुमची किंवा पदवी किंवा पदव्युत्तर पदवी परीक्षा जर पात्र तुम्ही झालेले असाल आणि त्यासोबतच तुम्हाला M S C I T किंवा कोणत्याही शासन मान्य संस्थेतून संगणकातील जर सर्टिफिकेट कोर्स तुम्ही उत्तीर्ण केलेला असेल तर तुम्ही यासाठी पात्र असाल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि कोणत्याही शाखेतून बी उत्तीर्ण उमेदवार तसेच बी एस सी संगणक व कृषी पदवीधारक उमेदवारांसाठी सदरची अट शिथिल राहील. बघा, यासाठी जर बघितलं सदरची अट जी आहे ती शिथिल राहणार आहे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, इथं जर बघितलं तुम्हाला वेतन श्रेणी पण दाखवल्या गेलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्याच खाली जर बघितलं निवड व कार्यपद्धती जे की बघा त्या तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे की कारकून सपोर्ट स्टाफ श्रेणीतील पदांकरिता नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. यामध्ये बघा तुम्हाला reasoning, English language, general awareness with special reference to banking, computer knowledge, quantitative aptitude test या विषयावरील प्रश्नांचा समावेश असेल. तसेच परीक्षेचे माध्यम जर बघितलं इंग्रजी, मराठी या दोन्ही भाषेत असेल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. नव्वद गुणांची जे तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षा घेतल्या जाणार आहे. आणि त्याच खाली जर बघितलं तर बघा कागदपत्र पडताळणीबद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे की उमेदवारास ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणानुक्रमे बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रांची प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावले जाईल. त्यावेळी उमेदवारांनी मूळ कागदपत्र उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. प्राथमिक कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवारच बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीस पात्र होईल.
बघा, नव्वद गुणांची ऑनलाईन टेस्ट झाल्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे आणि जो कोणी विद्यार्थी कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र होणार त्याची जर बघितली तर बँक धोरणानुसार मुलाखतीस तुम्हाला पात्र केल्या जाणार आहे. आता बघा, मुलाखत जर बघितली तर पदासाठी जर बघितलं तर दहा गुणांसाठी मुलाखत घेतल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि जो उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहील त्यांना जर बघितलं अंतिम निवडीस तो पात्र राहणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं तर बघा, सहा नंबरचा जो पॉईंट आहे की उमेदवारांची अंतिम निवड सूची कशाप्रमाणे तयार केल्या जाणार आहे, तर उमेदवारांचे ऑनलाईन परीक्षेतील गुण प्लस मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण शंभर गुणांपैकी गुणानुक्रमे अंतिम निवड सूची तयार करण्यात येईल. मात्र ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा वेळी जो उमेदवार जन्मतारखेनुसार मोठा असेल त्या उमेदवाराचा समावेश अंतिम निवड यादीत केला जाईल. बघा, परीक्षेतील गुण जर बघितलं आणि मुलाखतीचे गुण असे जर बघितले टोटल शंभर गुणांपैकी अंतिम निवड सूची जे तयार करण्यात येणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, परीक्षाधीन कालावधी म्हणजेच की प्रोबेशन पिरियडसाठी तुम्हाला किती सॅलरी दिल्या जाणार आहे आणि प्रोबेशन पिरियड किती वर्षाचा राहणार आहे. तर बघा, निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एका वर्षासाठी परीक्षाधीन प्रोबेशनरी सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास परीक्षाधीन कालावधीमध्ये रुपये तेरा हजार दरमहा संकलित पगार देण्यात येईल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, या पदासाठी जर बघितलं तर तुमची परीक्षा शुल्क किती लागणार आहे, तर बघा यामध्ये परीक्षा शुल्क कशा प्रकारे भरायचं आहे याबद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्याच खाली जर बघितलं तुम्ही तर बघू शकता की कारकून सपोर्ट स्टाफ पदाकरिता रुपये एक हजार सर्व करांसह परीक्षा शुल्क आकारले जाईल. परीक्षा शुल्क हे ना परतावा राहील. परीक्षा शुल्काची रक्कम फक्त ऑनलाईन पद्धतीने भरावी लागणार आहे, एवढं तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आता परीक्षा शुल्क जे आहे तुम्हाला खालील प्रमाणे स्वीकारले जाईल, जे की तुम्हाला इथे सांगण्यात आलेलं आहे कशा प्रकारे परीक्षा शुल्क द्यावी लागणार आहे. आता बघा, तुम्हाला इथे सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या आहे की कोणकोणत्या सूचना आहे जे की तुम्हाला म्हणजेच की याबद्दल संपूर्ण माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे, ते तुम्ही वाचून घेसाल. आणि बघा, अर्ज करायला जर बघितलं सुरुवात झालेली आहे आणि अर्जाची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जे आहे अर्ज भरू शकता. आणि अर्ज भरताना जर तुम्हाला काही अडचण आढळली तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर बघा, खूप चांगली म्हणजेच की भरतीची जाहिरात निघालेली आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी झालेली असेल तर अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच अर्ज करावा. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण भरतीची अपडेट होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.